आज किल्ले मच्छिंद्रगडचं ओपनचं मैदान आणि किल्ले मच्छिंद्रगड म्हटल्यावर आपल्याला आपल्या आठवणीत कायम राहणारे आणि मोठे नावारूपाला असणारे हिंदकेसरी प्रशांत मदने भाऊ, जे हिंदकेसरी ड्रायव्हर होते, त्यासोबत त्यांनी बरीच माणसं जोडली, बैलगाडी क्षेत्राशी प्रेमानं वागले. त्यांचं पहिलं नाव घेतलं जातं, त्यांचं गाव आहे आणि त्यांच्या गावात आज मैदान आहे, तर त्यांची पोकळी कायम म्हणजे कधी भरूनच येणार नाही. नमस्कार.
नमस्कार.
आज तुमचं मैदान, तर प्रशांत भाऊंची आठवण किती होती या मैदानाबद्दल आज?
आठवण म्हणजे भासच असं होते त्यांचं, त्यांच्या म्हणजे कमी आहे ना, त्यांची कमी आहे इथं मैदान.
आज त्यांची खरंच कमी जाणवते ना आपल्याला मैदानात येऊन.
हा, कमी जाणवते. हो.
तर बैलाचं नाव काय आपले?
रुद्रा.
रुद्र. भाऊनी किती वेळा हाणला बैल का कंटिन्यू त्यांच्या हाताखाली होता बैल?
भावानी बैल लहानपणापासून वासरू असल्यापासून भावनीच आणलाय बैल.
हा, मग सगळं घडवायचं काम भाऊनीच केले व्यवस्था?
भावनीच. लहानपणापासून आतापर्यंत भावनीच घडवलं.
होय का? आज तुमची सगळी पोरं दिसत मला किट घालून, काय का एक आठवण म्हणून काय सांगा जरा भाऊंची या मैदानाबद्दलची एखादी जुनी.
काय माणसं जोडलेली, दुसरं काय कमी नाही.
म्हणजे आज जी या मैदानात जेवढी माणसं आली सगळी भाऊमुळे झालीत बऱ्यापैकी आहे ना?
हो. माणसं कमवलेली भरपूर. ही सगळी माणसं ही जी आहेत ती त्यांनी कमवलेलीच आहेत.
हा हा हा
भावनी कमवलेली माणसं आहेत सगळी.
तर भाऊंमुळे तुम्हाला पण कधी बैलगाडी क्षेत्रात कशाचा प्रॉब्लेम येत नसेल आहे ना?
नाही, पहिल्यापासून काय प्रॉब्लेम आलाच नाही. काय त्याच्या आशीर्वादाने इथनं पुढे पण काय
भाऊंची सुरुवात कधीपासून झाली होती बैलगाडी क्षेत्रात?
बैलगाडी क्षेत्रात एक 10-12 वर्ष होऊन गेली की.
हा, म्हणजे बंदीच्या आधीपासून पळत होती
बंदीच्या लांब आधी. मावला बैलचा ते बैल पळता बावल्या म्हणून तेव्हापासून नाद लागला होता.
हा हा हा
येस. तेव्हा परत वासरं दोन घेतली होती. लहान वासरू एक बाजारात आणलं होतं कराडचे, एक 9,000 रुपयाला आणलेलं वासरू. ती वासरू त्या काळात एक 1.25 लाख रुपयाला विकलं होतं. दोन वासरं आणलेली, पवन आणि एक धान्य. तिथनं पुढे त्याच नाद लागला.
होय का? मग हे कुठनं घेतला होता काय आपण?
शो गाडीतनच घेतलेलं वासरू आहे.
हा, स्वतः त्यांनी त्याच्या हाताखाली घडवलं का?
हा, ते आपल्या तिथंच होतं. शिवाजी चव्हाण म्हणून पोरगा आहे आपल्यातलंच, त्यांचं होतं. परत बैल आप्पासने दिला, पलवान आप्पासने रेटरेच्या.
रेटच्या पा.
तिथनं परत मागा घेतला भाऊनी.
भाऊंच्याच नावावर ही गाडी पळते ना अजून?
हा, भाऊंच्याच नावा पाहणार काय.
भाऊच हाणत होते ना याला पहिल्यापासून?
हो, भाऊच आणत होता.
पहिले कुठं कुठं राहिले गुलाबात लय फायनल त्याच्या ऐकले आम्ही.
बैल बऱ्याच म्हणजे काय सांगाय म्हणजे एवढा लय मैदानाशी.
हा, म्हणजे
वाळव्यात एक नंबर केलाय. दत्त पाटील साखर त्यांच्या दुर्गावर.
हा हा
परत
भाऊ आपले मुंबईला पण गाडी चालवून आणत होते प्रशांत भाऊ?
मुंबईला हाणत होती की पळवा जात होती गाडी.
बिंजोड कोणाची बिंजोड बाजू कुठे शिकडे?
ते शेटचं काय नाव माहित नाही, पण शेटची गाडी हाणा गेलो होतो माग.
आज या मैदानात जी म्हणजे बैलगाडी मालक किंवा कोण असेल ती गोळा होती, ते फक्त भाऊंमुळेच ना, म्हणजे बऱ्यापैकी नाव चर्चेत आहे ना.
भावामुळेच सगळी जी पोरं आहे ती गावातली, आपल्या भागातली जेवढी जी आहे ती तेवढी प्रशांत भाऊ कमीच आहे म्हणते नाव.
हा हा तुम्हाला आज ती पोकळी जाणवत असेल का मैदानात जाणार भावनात म्हणलं?
लय पोकळी जाणवते, थोडी नाही लय जाणव.
हा, कारण पहिल्यांदा माणसं आल्या पहिला प्रश्न त्यांनी तीच केला असेल भाऊंच्या गाडीत आहे ना मैदानात.
हो हो, बैल आलाय का बैल आलाय का विचारते आलाय म्हणलं बैल.
तुमचंही मैदान पारंपरिक आहे कसं आहे?
शी कायम असतं, जत्र झालं मैदान ही ती मैदान असतं साहेबांच्या प्रति पाटील आहेत का नाही त्यांच्या वाढदिवसानिमित्त असतं, साहेबांच्या वाढदिवसानिमित्त पण असतं मैदान.
हा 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 हा
जयंत पाटील साहेबांच्या वाढदिवसानिमित्त पण कायम इथं मैदान ठेवते ते आमच्या इथं.
हम्म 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 मैदान असतंच का
हा असतंच.
त्यांच्याकडे? नमस्कार, काय सांगाल आजच्या मैदानाबद्दल?
नमस्कार. मैदानाबद्दल म्हणजे आमचा सहवास म्हणजे लय कमी कमी वेळाचा लागला भाऊंच्यावर.
प्रशांत भाऊंचा ना?
हा, आम्हाला कसं नाद आम्हाला बघायचं होता.
हा
एकदा आम्हाला नरसिंहपूरच्या मैदानावर भाऊंची गाठ पडली. मग भाऊ ड्रायव्हर आहे ते म्हणले आम्ही एक वासराची चर्चा करायला गेलो की वासरू कसं आहे, असं कसं आहे. मग भाऊंनी एक आम्हाला एक चांगलं वासरू करून दिलं की बाबा गरीब पोरं आहे ती, कुठं तर त्यांचंही वासरू घेऊन चार पैसे होतील. म्हणजे भाऊ गरीबासनी चांगलं होतं.
हम्म
आणि आमचा असं 4 महिन्यात म्हणजे लय कमी वेळात भाऊंचा सहवास झाला आम्हासनी.
हम्म
पण दिवस कमी लाभलं ही जरा वाटतंय बेकार, पण लय बसत्या आज, म्हणजे रोजच बसत्या.
पण आज कमी बसते का नाही? आज त्यांच्या गावचं मैदान आहे राव. हा,
आठवणी काय म्हणजे येत्या.
आज
जेव्हा बैलगाड्याचं नाव ऐकाय येते तर भाऊंचा चेहरा डोळ्यापुढे येतोच.
मला वाटतं प्रत्येक गाडी मालकाने विचारायचं गाव आहे ना भाऊंचं.
विचार येते होय तरी भावा
आज मला वाटतं जेवढी मला वाटतं बरी झाली मोठी मोठी बैलगाडी मला लागली गावात सगळी.
होय.
हा, अजून काय सांगाल भाऊंबद्दल जर चार शब्द सांगायचं झालं तर?
भावांबद्दल आणि काय सांगाल तेवढं कमीच.
हम्म
चांगलं होतं, कमी वयात घरच्या कसं म्हणा म्हणजे सांभाळून घ्यायचं ते. आणि वासरू आम्हाला त्यांनी घेऊन दिलं, पण कधी असं म्हणलं नाही ते कधी एका शब्दावर यायचं की बाबा एवढा मोठा ड्रायव्हर आहे, एखाद्याचं वासरू पळते नाही असं काय नाही. फोन केला की ड्रायव्हर बसायचं गाडीवर, सगळं नियोजन ते करायचं. आज ती गेल्यापासून आज त्यांच्या घरात सगळं आम्हाला सांभाळून घेते ती की बाबा भाऊनी एवढं करून दिले पोरासनी, त्यासनी कधी आम्ही मोकळं सोडणार नाही.
बरोबर.
चांगलं आहे भाऊंच्या विषयी सांगाल तेवढं कमीच.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आज प्रशांत दादाची खूप आठवण येत असेल गाव मैदानात, गावचं मैदान आहे.
होय,
तर आज कसा पायरा गेलाय, काही नियोजन आहे बैलाचं?
बैला ती नेवरी गाडी पळाली होती तीच आहे, आपल्यातलाच बैल आहे.
हा
सोन्या म्हणून आहे गडातला.
हा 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 तुमच्या गटात अशी बरंच नाव म्हणतो पहिले पण होऊन गेले नाव.
फोन केले.
ड्रायव्हर किती हिंद केसरी झाला का आपला प्रशांत भाऊ फक्त होते?
ड्रायव्हर तसं जुनं पहिलं होतं, मावलाबाई जुने ड्रायव्हर होते.
हा हम्म हम्म
पण आता नवीन मध्ये प्रशांत भाऊच.
आणि चालू सीझनला आहे ना बरेच गुलाला पण घेतलं होतं भाऊनी.
होय, बोला.
तुम्हाला नेहमी जाणवत असेल का हो मैदान, मला वाटतं आज जी बैलगाडी मालक येते ती फक्त त्यांच्यामुळे येत असेल का ओळखीने इथं?
होय होय.
जेवढी गर्दी होती ती सगळी. मुंबईला कुठे जात होतं भाऊ, जाऊ जायचं कुठे शिकडं काय?
मुंबईला बबल्यानं शिकवलो, आपला चाचा म्हणून ड्रायव्हर. त्यानं मुंबईला नेला होता लहान असताना.
हा, त्यांनी तिथनं मुंबईत त्यांना बिंजोडला पळवलं का?
बिनजोड.
प्रशांत बापले होय, बिंजोडसाठी जास्त पळायचं का तीन फेरं पण तेवढंच पळायचं गाडी?
नाही, तीन फेर जादा.
हा.
तीन फेर जादा.
नमस्कार.
काय सांगाल आजच्या मैदानाबद्दल, तुमच्या आठवणी सांगा भावांबद्दलच्या जरा. आज मैदान आहे तुमच्या गावचं.
आता म्हणजे कमी भासते आता, म्हणजे सध्याला भास होते ते हायच असं संगती असं म्हणजे हे होतं.
आज ते बरोबर लिहिलंय तुम्ही कावशेट आहे ना, शरीर मरताय नाम नाही. आज कसं नियोजन केले बैलाच आपल्या काय?
बैलाच इथलाच आहे बैल. म्हणजे आमच्या गावातलाच आहे. किल्ले सोन्या.
घरचीच गाडी?
हा.
म्हणजे गावचीच गाडी?
गावची घरचीच म्हणायचं.
तर बाबा, काय सांगाल आजच्या मैदानाबद्दल, तुमच्या हिंदकेसरी ड्रायव्हर बद्दल?
नमस्कार. आजच्या मैदानामध्ये म्हणजे आता सांगाय म्हणजे ते पाहिजे होतं आपणाला.
भावना.
असं होणं चुकीच झालंय.
त्याने आज मला वाटतं तुमच्या गावाला नाव दिलं का हो एक? किल्ले मच्छिंद्रगडाचं म्हणजे फेमस ड्रायव्हर होऊन गेले. नाव पण त्यांनी दिलं चांगलं.
होय.